मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळी व्हरायटीज घेऊन येते. तसंच मी आज पुन्हा एकदा अजमेरा फॅशन मध्ये आलेली आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर या ठिकाणी जे फॅन्सी तुम्हाला क्रॉप टॉप दिसणार आहे आणि छानपैकी याच्यावर जे आहे ना क्रॉप टॉप आणि लेहंग्याचा खूप सुंदर कॉन्सेप्ट यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे थोडंसं चेक करू शकता, म्हणजे की या ठिकाणी मेन्स वेअरचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे आणि पार्टीवेअर गाऊन हवा असेल तर पार्टीवेअर गाऊन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे असे कलेक्शन आहे जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये आरामात सेल करू शकता. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Vyavsay Marathi या पेजवर. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी कोट सेटचं कलेक्शनची आजच्या जनरेशनची खूप डिमांड आहे, म्हणजे की खूप स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये हवं असतं. तसंच आपण एक पहिलं कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता फ्लावर प्रिंट मध्ये कॉटन मटेरियल आहे आणि व्ही नेक पॅटर्न तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहे. सायझेस तुम्हाला सर्व मिळतात, S S L, M L, X L, double X L अशा वेगवेगळ्या सायझेस तुम्हाला मिळत असतात. या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण कलेक्शन तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे असतात. जसं तुम्ही ही प्रिंट बघितली, आपण याचा बॉटम वेअर पण थोडंसं चेक करून घेऊया. या पद्धतीने तुम्हाला ऑल ओव्हर रनिंग मध्ये असंच बॉटम वेअरचं पण कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि त्यानंतर बघणार आहोत आपण प्लेन आणि त्यावर तुम्हाला मिळणार आहे धाग्याचं खूप सुंदरसं कॉन्सेप्ट बनवलेलं, म्हणजे की मुलींना रोज नवीन कलेक्शन लागत असतं, कारण त्यांना माहिती असतं की आजच्या जनरेशन मध्ये काय डिमांड चालली आहे हे त्यांना सुद्धा माहिती असतं. तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही ऑनलाईनचा बिझनेस करत असाल ना तर तुम्ही हे कलेक्शन नक्कीच ठेवा, कारण कसं असतं ना, आपण आपल्या मैत्रिणीला दाखवलं किंवा मैत्रिणीची मैत्रीण असेल तिलाही आपण सजेस्ट केलं की तू कोट सेट वेअर कर, कारण इतकं छान दिसतं ते वेअर केल्यानंतर खूपच छान वाटतं. आपण कुठं बाहेर जात असतो बाजारात वगैरे तरी तुम्ही वेअर करून जाऊ शकता. जसं तुम्ही याचं बॉटम चेक करू शकता, खूप सुंदर यावर तुम्हाला बॉटमवर पण धाग्यांचं काम मिळणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात बॉटम वेअरचं, जर तुम्हाला रनिंग हवं असेल म्हणजे टॉप पण तुम्हाला सेम कलर आणि बॉटमचा पण सेम कलर हवा असेल तरी तुम्ही तशी डिमांड करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला सेट दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे आल्यानंतर तुम्हाला असे पूर्ण बंच घ्यावे लागतात, म्हणजे हे चार पीसचं सेट आहे तर कंपल्सरी तुम्हाला चार पीस मिळणारच आहे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये एकच कलर आहे, तर यामध्ये तुम्हाला साइजेस चार मिळतात, म्हणजे की M L X L, double X L अशा चार साईज तुम्हाला मिळणार आहे. ते पण एका किमतीत, एका प्राइस मध्ये तुम्हाला चार साइजेस मिळत आहे. तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट आहे. म्हणजे की तुम्ही कसं आहे ना, वेगवेगळ्या साईज प्रमाणे तुम्ही प्राइस सुद्धा लावू शकतात. हा तुमच्यासाठी फायदा आहे मंडळी. इथे दुसरा अजून आपण कलेक्शन बघणार आहोत. हे बघा, खूप सुंदर यावरची प्रिंट आहे, खूपच युनिक आणि वेगळी आहे आणि मटेरियल पण सॉफ्ट आहे, म्हणजे कॉटन असेल, रिऑन असेल, होजिरी असेल, साटिन मटेरियल मध्ये असेल, असे वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला कोट सेट मिळत असतात. जसं तुम्ही याचं बॉटम वेअर पण चेक करू शकता, खूप सुंदर आहे, स्ट्रेचेबल आहे आणि यानंतर तुम्ही कम्फर्ट असं फील करणार, एवढं सुंदर याचं मटेरियल आहे. कारण अजमेरा फॅशन तुम्हाला कपडाच नाही देत, तर एक विश्वास आणि नातं जोडत असतं.
जर तुम्ही नवीन असाल व्यवसाय, तुम्हाला माहिती नाही की नेमका व्यवसाय कसा करायचा आणि आजच्या जनरेशन मध्ये काय डिमांड आहे महिलांची किंवा पुरुषांची काय डिमांड आहे तुम्हाला माहिती नाहीये, तर इथे आल्यानंतर तुम्हाला एक सेल्स पर्सन दिलं जातं. तुम्ही सेल्स पर्सनला सगळ्या गोष्टी शेअर करा, ते तुम्हाला आरामात गाईडनेस करतील. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर म्हणजे कुर्ती पॅटर्न मध्ये कोट सेट आलेला आहे. यावर तुम्हाला धाग्यांचं काम मिळणार आहे आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये बटन पॅटर्न मिळून जाणार आहे. असंख्य व्हरायटीज आहे, असंख्य तुम्हाला या ठिकाणी प्रॉडक्ट बघायला मिळतात. फक्त अट एवढीच आहे, इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे, कारण अजमेरा फॅशन सिंगल पीस मध्ये डील नाही करत. जर तुम्हाला हे कलेक्शन घरून मागवायचे असतील, मी स्क्रीनवर नंबर देते आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता आणि ऑर्डर कन्फर्म पण करू शकता. नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.